नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मी आहे अशोक धर्मे. शेतकरी मित्रांनो, याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही हा प्रोडक्ट बघितला असेल. आज परत या प्रोडक्टवर एक व्हिडिओ बनवत आहे, कारण बऱ्याच शेतकरी बंधूंनी याचा वापर केला आहे. एकंदरीत शेतकरी बंधूंना हे याचे रिझल्ट खूप चांगले मिळाले आहेत, खूप डिमांड केली आहे शेतकरी बंधूंनी. आज व्हिडिओ परत या प्रोडक्टवर व्हिडिओ बनवत आहे. शेतकरी मित्रांनो, ऊसामध्ये लवाळ्यासाठी बरेच शेतकरी मला फोन करत आहेत, अशोक भाऊ लवाळ्यासाठी काय वापरू, लवाळा बरेच औषध फवारले, लवाळा गेला नाही. याच्या अगोदरचा एक व्हिडिओ केलेला आहे मी, ग्लायफोसेट प्लस सुमी मॅक्स लवाळ्यासाठी. पण हे मोकळं जर रान असेल तर त्याच्यासाठी आहे, ऊसामध्ये नाही. ऊस जर कांड्याला असेल दहा सात आठ कांड्याला तरच ते वापरायचं आहे. पण काही शेतकरी बंधूंचा ऊस लहान आहे, त्यांच्यासाठी लवाळा जर असेल तर तुम्ही sindica वापरायला हरकत नाही. सिंडिकामध्ये तीन कंटेन आहेत, टू फोर्टी सोडियम, मेट्राब्युजन आणि क्युरिम्युरॉन इथाईल, हे तिन्हीचं कॉम्बिनेशन असल्यामुळं त्याच्यातलं क्युरिम्युरॉन इथाईल हे जे घटक आहे तुम्ही लवाळ्यासाठी वापरू शकता. हा मार्केटमध्ये सेपरेट पण घटक भेटतो, पण सिंडिकाच का वापरायचं? सिंडिकाचा वापर जर केला तुम्ही बाकीचे तणही तुम्हाला चांगल्या पद्धतीने sindica घालतं. त्याचबरोबर लवाळ्याला पण चांगला रिझल्ट आहे. लवाळा हा गाठीसहित जातो सिंडिकाने. याचा अनुभव बरेच शेतकरी बंधूंनी माझ्यासोबत शेअर केला, मला सांगितले आहे. आपण व्हिडिओ पण शेतकरी बंधूंच्या युट्यूबला टाकणार आहोत. शेतकरी मित्रांनो, sindica फवारायचा असेल तर तुम्ही जमिनीमध्ये ओल असणं आवश्यक आहे. sindica पंधरा लिटर पंपाला शंभर ग्राम याप्रमाणे याचा वापर करायचा आहे. sindica फवारल्याच्या नंतर परत सहाव्या ते सातव्या दिवशी परत एक वेळेस पाणी द्यायचं आहे. तुम्हाला पंधरा दिवस जमिनीमध्ये ओलावा मेंटेन ठेवणं म्हणजे ओलावा ठेवणं हे गरजेचं आहे, तरच लवाळा तुमचा गाठीसहित नष्ट होईल, अन्यथा तुम्हाला याचे रिझल्ट मिळणार नाहीत. कोरडी जर जमीन असेल तर रिझल्ट मिळत नाहीत, कुठल्याही तणनाशकाचे रिझल्ट मिळत नाहीत. कुठलंही तणनाशक फवारायचं असेल तर ओलावा जमिनीमध्ये आवश्यक आहे. तसंच सिंडिकालाही तुम्हाला पंधरा दिवस ओलावा मेंटेन ठेवावा लागतो. याचे रिझल्ट इतके सुंदर आहेत, जवळपास हे आमच्या मार्केटचा ब्रँड झालेला आहे. कमी दिवसामध्ये खूप चांगले रिझल्ट मिळाले आहेत. आपल्यापैकी बऱ्याच शेतकरी बंधूंनी याचा वापर केलेला आहे. याचे रिझल्ट कसे आहेत काय मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. शेतकरी मित्रांनो, शक्यतो sindica जर फवारायचा असेल तर शक्यतो जर साईडला कपाशी असेल तर याचा वापर टाळावा, अन्यथा तुम्ही बिनधास्त याचा वापर करू शकता ऊसामध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, जमलं तर कधी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.